भारत सरकारने जारी केलेले आधार कार्ड प्रत्येक भारतीय नागरिकांसाठी एक अतिशय महत्त्वाचा दस्तऐवज आहे. अगदी लहान सहान कामांपासून ते मोठ्या सरकारी कामांपर्यंत प्रत्येक ठिकाणी आधार कार्डचा वापर होतो. त्यामुळे आधार कार्डवरील सर्व माहिती अचूक आणि योग्य असणे खूप महत्त्वाचे आहे. अनेकदा महिला लग्नानंतर आपले आडनाव बदलतात. अशावेळी आधार कार्डवरील नाव अपडेट करणे आवश्यक असते. आज आपण लग्नानंतर आधार कार्डवरील नाव कसे बदलू शकता याची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नाव बदलण्यापूर्वी हे लक्षात ठेवा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या आधार कार्डवरील नाव केवळ दोन वेळाच बदलू शकता. त्यामुळे नाव भरताना काळजी घ्या. लग्नानंतर आधार कार्डवरील नाव तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही प्रकारे बदलू शकता. या दोन्ही प्रक्रियांसाठी तुमच्याकडे विवाह प्रमाणपत्र आणि पतीचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. ऑनलाईन प्रक्रिया कशी असते ते पाहू. सर्वात आधी UIDAIच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. त्यानंतर माय आधार या सेक्शनमध्ये जाऊन अपडेट डेमोग्राफिक्स डाटावर क्लिक करा. आता तुमचा आधार कार्ड नंबर टाका आणि तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर आलेल्या OTPच्या मदतीने लॉग इन करा. नाव बदलण्यासाठी नेम या पर्यायावर क्लिक करा आणि तुमचे नवीन नाव काळजीपूर्वक भरा. पुराव्यासाठी विवाह प्रमाणपत्र आणि पतीचे आधार कार्ड अपलोड करा. त्यानंतर अपडेटसाठी 50 रुपये शुल्क भरा आणि तुमच्या आधार कार्डवरील नाव अपडेट होऊन जाईल. आता ऑफलाईन प्रक्रिया काय आहे ते पाहू. तुमच्या जवळच्या आधार नोंदणी केंद्रात जा आणि आधार अपडेट फॉर्म भरा. त्यानंतर फॉर्ममध्ये तुमचे नवीन नाव आणि आवश्यक माहिती भरा. त्यानंतर फॉर्मसोबत विवाह प्रमाणपत्र जोडा आणि 50 रुपये शुल्क भरल्यानंतर तुम्हाला एक पावती मिळेल. या पावतीवर एक URN number असतो, ज्याचा उपयोग तुम्ही तुमच्या अर्जाचे स्टेटस तपासण्यासाठी करू शकता. त्यानंतर व्हेरिफिकेशन होईल आणि तुमच्या आधार कार्डवरील तुमचे नवीन नाव 90 दिवसांच्या आत अपडेट होऊन जाईल.